नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय छानपैकी खेकडा असे भजे कुरकुरीत. तर चला छानपैकी पाऊस पडतोय बाहेर, पाऊससुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करते आणि चला व्हिडिओला सुरुवात करू. काय काय साहित्य घ्यायचं ते सुद्धा बघू. तर बघू शकता धो धो पाऊस पडतोय. तर मस्त असा थंडगार सगळीकडे झालं आणि थोडंसं वारं आणि छानपैकी पावसाच्या सरी. तर बघू शकता याच्यात तर कोणाला तळणीचं खाऊ वाटणार नाही. तर चला थोडासा पाऊस पडायला लागला तर आपल्याला तळणीचे पदार्थ आठवते आणि आपण छानपैकी तळणीच्या पदार्थाचा स्वाद घेतो. तसंच आप आज आपण काहीतरी तळणीचं बनवणारे कुरकुरीत कांदा भजी. तर बघू शकता पावसाचा आनंद आणि खायचं काहीतरी चटपटीत. तर त्याच पद्धतीने आपण आता चला किचनमध्ये जाऊया. चला तर आपण आलो किचनमध्ये आणि इथं भरपूर असा मी कांदा उभा चिरून ठेवला. तर बघू शकता छान असा बारीक चिरून घ्यायचा उभा. इथं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ चाळून ठेवलं, लागेल तसं घेणारे हळद पावडर, धना पावडर आणि लाल तिखट. इथं मिरचीसुद्धा चिरून ठेवली, कोथिंबीर, हिंग, मीठ आणि इथं हिरवी मिरची आणि लसूण वाटण करून ठेवलं आहे, ओवासुद्धा घालून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण इथं कांद्याला थोडंसं आपण मीठ चोळून घेणार आहे. कोथिंबीर आणि मीठ म्हणजे उग्र वास पण निघून जातो आणि जेणेकरून आपल्याला पीठ भिजवायला अलग पाणी टाकायला लागत नाही. ह्या पद्धतीने छानपैकी एकदम मीठ चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे मस्त आपला कांदा चिरून घेतला, त्याला पाणी सुटतं आणि त्याच्यातच आपलं पीठ पूर्ण भिजून होतं, वरतून पाणी टाकायची गरज येत नाही. तर छानपैकी आपण इथं पाच ते दहा मिनटं ठेवलं होतं आणि मस्त पाणी सुटलं आता आपल्या कांद्याला. लगेचच आपण इथं हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतला तो सुद्धा घालून घ्यायचा. तर चला बाकीचं सुद्धा सगळं साहित्य एक एक करून आपण घालून घेणार आहे. तर इथं आपण हळद पावडर, धना पावडर, लाल तिखट, तर मी इथं हिरवी मिरचीसुद्धा आणि लाल तिखट दोन्हींचा वापर केला. तुम्हाला पूर्ण लाल मसाल्यात करायचं असलं तरी करू शकता किंवा पूर्णपणे हिरवा मसाला टाकला तरी पण छान होत्या. तर इथे हिंग घालून घेतला अर्धा चमचा आणि आपण लागेल तसं पीठ घालून घेणार आहे. तर बघू शकता इथे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ घातल्यामुळं तर छानपैकी कुरकुरीत आपले भजे होत्या. थोडीशी कोथिंबीर घातली आणि छानपैकी आपण आता पूर्ण कांद्याला आपण पीठ चोळून चोळून घ्यायचं. म्हणजे छानपैकी पाणी सुटले त्याच्यातच आपलं पीठसुद्धा मळून होतं आणि मळताना ह्या पद्धतीने दाबून दाबून मळून घ्यायचं मस्त, म्हणजे पाणी छानपैकी त्याला सुटल्या जातं किंवा आपल्याला पीठ भिजवता येतं. तर बघू शकता या पद्धतीने वलसर झालं आणि इथं ओवासुद्धा घालून घेतला.
थोडंसं मी वरतून मीठ टाकून घेतलं, जेणेकरून लक्ष ठेवा आपण आधी पण मीठ घालून घेतले कांद्याला आणि नंतर थोडंसं मीठ मीठसुद्धा वरतून टाकून घेतलं. तर छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं आता पीठसुद्धा आपलं ते अजिबात पाण्याचा वापर केला नाही, जेणेकरून आपण मीठ टाकून कांदा चुरून घेतला होता तर त्याला पाणी सुटलं, त्याच पद्धतीने आपण मळून घेतलं. तर बघू शकता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. मस्तपैकी आपलं पीठसुद्धा भिजले आता बघू शकता. तर जास्त वेळ ठेवायची गरज नाही, जेणेकरून याला पाणी सुटेल. तर लगेचच आपण आता भजे करायला घेणार आहे. तर तेलसुद्धा छानपैकी गरम झाले आणि बघू शकता ह्या पद्धतीने हे खेकडा भजे तर असे वाकडे तिकडे असते आणि त्याला त्याच्यामुळेच त्याला खेकडा बोलल्या जातं आणि असे आपण एकदम सुट्टे सुट्टे करून टाकल्या जात्या. बघू शकता ह्या पद्धतीने मस्त इथं भजे तळत्या, बाहेर पाऊस पडतोय आणि छान असं एकदम थंडगार झालंय सगळीकडं आणि सगळीकडं पाऊस चालू झालाय. मस्त सोनेरी कलर येऊस्त आपण याला तळून घेणार आहे आता. तर बघू शकता जास्त गॅस मोठा करायचा नाही, तर मंद गॅसवर आतपर्यंत जातीन असे कुरकुरीत आपण मस्त तळून घेणार आहे आता. भजे आपल्याला खेकडा भजे कुरकुरीत करायचे असले तर तांदळाचं पीठ घालायचं आणि सोडा वगैरे काही वापरायचा नाही. आणि तुम्हाला थोडेसे मुलायम करायचे असले तर तुम्ही सोडासुद्धा घालू शकता. तर मी तर सोडा वगैरे काही घातला नाही. मस्त कुरकुरीत आता हे भजे तयार झाले बघू शकता. चला डिशमध्ये काढून घेऊ आपण. तर ह्याच पद्धतीने आपण आता सगळे भजे आपण तळून घेणार आहे. तर जेणेकरून मी इथं पोटं फाडून घेतले होते मिरच्यांचे, तर ते बी मी भज्यांमध्येच तळून घेणार आहे, जेणेकरून म्हणजे आपलं कामसुद्धा सोपं होतं आणि अलग तळायची गरज येत नाही. मस्त अशा मिरच्यासुद्धा फ्राय केल्या, त्याच्यावर आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आणि बघू शकता एकदम मस्त अशा चटपटीत बाहेर पाऊस पडतोय, छान असा गरमागरम चहासुद्धा रेडी झाला. चला आपण चहासुद्धा घेऊ. भजेसुद्धा गरमागरम झाले, कुरकुरीत भजे, गरमागरम चहा, असा प बाहेर पाऊस पडतोय, अशा पद्धतीचं तुम्ही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.